काय चाललंय? अय काय चाललंय रे तुमचं आता?
एवढं मोठं होईल झाड?
हो थांबा की.
होय, एवढं मोठं होईल का?
हा
होते होते नाही होते.
बघा वाटवायला.
खाल नाही घ्या, खाल नाही.
ए ह्यांचं काय चाललंय बघू दे मला नेमकं.
हा
आता
चिटको हा असं.
कुठलं झाड लावा लागलं?
बी वन दोन थ्री असते.
फुलाचं झाड आहे. कोणतं फुलाचं झाड आहे ते?
एकच झाड झाडा ह्याला वरचा झाडा बघाय.
आता बी एट बघा की कुठं आहे.
थांबा सर, मी दाखवतो फटाफट. चला.
बी एट.
काय करते ती?
पुन्हा कोणा शाळा झाली माझं.
ये
पहिली दुसरी कुणाची झाली?
आहे झालेलं आहे.
हे नाही, ही वेगळं आहे.
हां, त्यातलंच आहे.
आमची ती जाऊ. थांब
थांबा की,
थांबा.
या बी एट आहे,
थांबा थांबा.
बी हे आई वाकड
या बी एट आहे, या तीच आहे, ही काय बी एट.
पुढे घे मग.
दोन आहे रे, एक पोस्टर आहे, दोन पोस्टर आहेत, पण एकच चित्र आहे.
कसं दिसतंय?
सर मी दाखवतो.
अहो ती पलीकडच्या ह्याच कुठं आहे?
पांढरे पण पलीकडे जागा पुरेल का? अलीकडे नको.
कुठं लावायचं याला?
ओ थांबा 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 थांबा.
मी काही येणार नाही का?
हे
सरळ वाला पाहिजे तिथं. हो का इथं हे हे
हा ही आहे.
ही नाही का? अरे भेट टू आहे ती.
थांबा ती.
ए थांबा पिलू, नका काढू ती पण.
ए, काढ नको.
भेटू का, भेटू का?
हो का आता मग आहे का तो गप की व्हिडिओ चालू आहे ना माझा.
बोचांनो मध्ये मध्ये करू नका.
हो का मग?
म्हणू द्या, काय आपल्याला करायचं,
डिंक.
मी पण आलोय आता मध्ये मध्ये काय
त्यांचंच हे होतंय.
अहो तुम्ही मगा जण करत होते आणि मधनच उठून गेले.
मध्ये मध्ये आता काय ते वाईट दिला त्यानं ते सारखं चिटकवते निघते, चिटकवते निघते, काय
लावलेलं चिटून निघते. आता डिंक आणलाय त्यासाठी.
काय
आता डिंक आणलाय पोर, आता करायला लागली कलाकारी काहीतरी करू द्या जरा मस्त.
आता
छान दिसायला, छान दिसायला, भिंतीला लुक आला.
ए हात नको लाव, खालतंय ती.
भारी भारी
सर
हा
दिसायला लागले भया.
सरक, मला बघू दे तिथं आहे.
काय देवा अवघड आहे बाबा.
दिसत नाही.
आमची तरी तर नसती दाताची टाकते या
मधी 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 मध्ये मध्ये.
आणि दुसरं काय करायचं?
हाय का बघा.
हो, दुसरं असं लाव इकडं.
हा तसं लाव ना.
पिलू
काय खतरनाक चालू आहे कार्यक्रम ह्यांचं.
मी पक्षी
काय का ना तिकडं आपलं आपलं.
उडणारे पक्षी बिक्षी किती एक चिटकून टाकतो.
चला किचन मध्ये. हो का मी आता किचन मध्ये बघा चिकन बनवायला लागले मस्त. सगळे आहे ते. काल बड्डे वगैरे झाला, मग म्हटलं चला बनवावं.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय.
तवर इकडं देवाचं नाव घेऊन कार्यक्रम ओके मध्ये.
कालभैरवनाथ महाराज की जय.
चला तिकडं आता का नाही हे शिजतंय तोपर्यंत काय करू आपण बाहेर बघू आता बाहेर काय चाललंय त्यांचं.
पक्षी लाव.
तुमचं हो द्या, तुमचं झाल्यावर मी दाखवते आता. तिकडं किचन मध्ये मी एकटी करते, कुशाल नवरा बायको दोघ जण व्हिडिओ काढतेत, फोटो काढतेत.
एकटी मरमर मारायला लागले.
काय वाटतं का नाही जीवाला तुमच्या? होय
आम्ही आता तिथं घेऊन आलोय सगळं तिथं मळवली.
कुठं तुमच्या जीबीला काय हाड?
तिला हाड बसवायचंय आता. हा पहिलं नव्हतं, पहिलं नव्हतं, आता बसवायचंय
आता
होय ना? काय लागा ना तिकडे मेहुणी एकटी किचन मध्ये गरमीनं मारा लागले, काय करू बिरू लागावं.
हाड मानते ते तसं. मग आता बारक्या माणसानं सगळं हे मानपान करायचं असतोय आमचा.
होय ना?
हा मग मोठ्या माणसाचा मग मोठं नाही का म्हणजे वयानं मोठ्या बारक्या माणसानं काम धंदा करायचं, भांडी घासायची, जेवाय वाढायचं आणि आम्हाला माझा
वा म्हणजे बारक्या माणसाला काय नाहीच मान बी नाही पाणी बी नाही. कसलं असलं आहे तर म्हणा. जाऊ दे जाऊ दे, ह्यांचं फोटो चालू आहे तर.
मग मग या शिवानीचा एक राड असतोय बघा असा हो का.
तुझं काय का मध्ये मध्ये?
याचं काय मध्ये मध्ये काय झिपऱ्या पोरीचं सगळ्या झिपऱ्या पार सगळ्या रानात, सगळ्या रानाने झिपऱ्या.
हा आ पारुशी आंघोळ केली नाही काय नाही.
तर बघा आता तिकडं इकडं वेगळं चालू आहे, माझं वेगळं चालू आहे आणि ह्यांचं वेगळं चालू आहे.
चालू आहे, वेगळं चालू आहे, वेगळं चालू आहे.
काय लय अवघड झालंय, कुठं जावं काय माहिती तिकडं माळ.
काय राडा झालाय कोणाचा
असं माहेरात जी जी कोण सुट्टीच्या दिवसात माहेरला गेला असेल, कुणी कुणी मजा केली ती पण सांगा. आम्ही तर भरपूर मजा केली.
सांगा, खरं सांगा, हा खरं सांगा.
कारण काय
आणि ती ती जाऊ द्या. आणि तुम्हाला खरं सांगू का, सकाळी काय केलं माहिती का, बहीण उठली झोपेतनं आणि इथं खाटवर बसली, योगितानं घे म्हणून बकेट ओतली सगळ्या अंग.
बसलो आम्ही बकेटच अंगा होतं दिलं गार
असा असं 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 व्हायला लागलं.
तरी तिला म्हणलं होतं फ्रीज मधलं आण, फ्रीज मधलं आण, तिनं ऐकलंच नाही.
फ्रीज मधला
फ्रीज मधनं आणल्यावर तर सकाळ सकाळ काकडून बसावं लागलं असतं.
काय कर, लय मज्जा केली, भाऊजीच्या पण अंगावर ओतलं.
मज्जा मज्जा केली. वतलं माझ्या तर आता सांगायचं ठिकाण नाही पडलं. मग पळालो मी.
च- चला
एकटा म्हणलं का काय झालं म्हणून मी पळालो.
चला आपलं आता भाजी करून घेऊ. मसाला बिसाला कुटून घेतलाय, तर ही काढते काय फोटो बिटो काय ह्याला हिडो बिडो काय काढायचं असलं काढून घे का पटापटा.
हा
हो हो हो
तुला तुला मिठाचं ठेवू म्हणजे तुझं पोट भरतंय.
केटाचं.
हा मला मिठाचंच लागतं. हा जमतच
मला बरं पळी बरं दी बरं का तुझ्या संग.
हा थोडं थोडं उसनं
नाही
ए
उसनं
मला.
तुझ्या आईला पण ठेवू पातील बरं एवढं पोट बिघडलंय त्यांचं.
उसनं मग तिकीट मिळेल.
स- नाही नाही स- मिठाचं काढून ठेवणार आहे आणि जास्त तिखट करणार नाही.
रात्री किती केलं तुम्ही
जास्त तिखट तिखट नाही
चटणी टाकला फकुडा.
हम्म नॉर्मली करा.
करणार आहे जास्त. अहो आमच्या आईचं पोट बिघडले.
माफच करा.
काय कुडकुड करताय काय?
मग काय तर मला दोन इंजेक्शन मारा वाटतं असं.
खुडखुड करतय.
इंजेक्शन मारायचंय तिला, इंजेक्शन मारायचंय व.
बर चला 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 की मग घ्या घ्या पैसे घ्या, गाडी घ्या, चला टेन्शन मारा.
चला चला पैसे घ्या, गाडी घ्या. तुमच्या किडनी आहे का घे काय होतंय एकदा सासूला नेलं दवाखान्यात म्हणून. होय
म्हणजे दवाखान्यात न्यायला किडनी का आपल्या? म्हणजे तुम्ही दुसरं काय करता काय काही करावं आमचं? हा?
नाही ना, दुसरं पार्ट चालत नाही आम्हाला.
किडन्या चालतं ते.
हा दुसरं पार्ट चालत नाही तर.
काय का नुसतं साधं दवाखान्यात जुलून लागलं म्हणून दवाखान्यात न्यायचं म्हणून किडनी का म्हणताय?
काय अवघड आहे. हो मग
आणि दुसरं तुम्हाला काय झालं आमचं काही चाल तुम्ही?
हा पुन्हा काय राहतंय केंड्या काढल्यावर
हा?
बया अहो ते म्हणजे माझा डायलॉग आहे किडनी का असा माझा डायलॉग आहे ते.
राहतंय काय? हा हा, मग काय ते कोणाकडे घेत नाही केंड्या बिंड्या पाय काढल्या
तर चला माझं माझं चाललंय आतमध्ये.
ए बाई,
काय का
हा
तुझ्या नवऱ्याची एक बाय, माझ्या नवऱ्याला ग बाया.
एका जावायची एक किडनी जुलाब लागले म्हणून
बघा
हा
आणि दुसऱ्या जावायची किडनी परत कशाला विकायची?
ना काय बाया, माझ्या नवऱ्याला आधीच पहिल्याच मुळे येत आहे, आधीच उड्या मारतोय.
चला तू ह्याला
ए घाणेरडी काय पण बोलतेत काय, व्हिडिओ चालू आहे की दिसेना का तुला? हा?
असं ते व्हिडिओ चालू असलं मग काय झालं, वांगी लावली ती अजून आहे ना त्यात तुझं
ए वांगी तर एक नंबर आहे ते, काय सांगू तुला. तू दाखवली का नाही वांगी बिंगी?
सासून सगळं वाताळ लावलंय बघा.
वांगी बिंगी दाखवते की.
दाखवले का?
जावायला खायचं काहीच नाही, वांगी वांगी तीच गवार वाताळच बट
उद्या शाळा घेतला तर मोका झाला, कापा कापा करतात, लय मोठं झालं.
हो मग काय तर ती बोकडा आल्यावर ठेवत जा तिकडं झाकून.
आपण खात नाही तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यांना, त्यामुळे आपण काय तसं नादी लागत नाही.
बरा बरा,
बरं
चला आपण आपण
तुम्ही वांग खात नाही, शेंगा खात नाही, नेमकं तुम्हाला आवडतं काय?
काय नाही, मटकी असती चालते, काय पण चालते आपल्याला.
होय.
चला आता आपण ह्यांचं चालू द्या, आपण जाऊ आता किचन मध्ये.
हिरवी भाजी भाज्या गवार बिवार काय आता
आवर आवर आवर.
आता बघा झालाय मसाला तळून. आता इकडं चिकन पण झालंय शिजून मस्त. ए टकलिया कारा चिमटा घेत अयो आता धर गं, आता धर गं. हा अरे इकडं. ए, नाच, नाच, लागलं. जावा जावा. का गं? चपात्या बिपात्या.
करून घ्यावं, काय कळतं बिळतं का नाही तुला?
अगं काय तिसऱ्या गॅसवर मी बसू का? तिथं नाही की. हा सारा गॅस आटवले ते कुठला नाही अजून एक गॅस.
हो हो, ह्यांची ह्यांची धडपड बघ की, हो हो हो.
काय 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 आणि मी कुठं काय काय केलंय?
आणि आणि म्हणलं मी खात नाही. हा हा काय माणूस हुशार आहे.
काय केलंय? काय केलंय? काय रे बाया बिना कामाचं नाव घेते ते काय तर.
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. इकडच्या हातात काय?
कुठं काय?
इकडच्या हातात काय?
हा.
वा वा, हो हो हो, ग खोटारडं, हा तिकडं.
काय काय काय? वाटे रिकामी वाटे होय. काय काय रे?
हा, बरं बरं चालतंय. हा असू द्या, असू द्या. हा हा, घ्या घ्या.
हा, ही पुरी बाहेर त्यांना द्यायचंय.
आज झालंय वय.
हा,
बर बर बर, चालतंय, द्या द्या.
पुरींना
हे चोर, हे चोर चोर. हो रे हो.
पुरींना सूप द्यायचंय का?
काय बाई, अहो राहू दे की त्या पात्र्यात मला एखादा पीस पीस. हो अगं, आ तेल टाकावं.
ए हाव रे,
बास करा की. काय बाई मेथी लागली या.
ही ही बाया पाणी सुद्धा घेऊ दे नाही त्यातलं.
काय हो?
हा, ठीक आहे.
बघू दे काय ते. बाया, एक द्या की मला.
हे मगाशी चाललंय ही मला.
झालं बघा एकदाच आता सगळं. इकडं आहे का, तिकडं चालू केलंय, इकडं चालू केलंय, इकडं चालू केलंय.
राम राम, आपण काय त्यातलं नाही.
बर बर बर, हो का इकडं दोघं जण. अरे काय पातेला ढकल दोया पोरीला.
आपण नाही त्या गावचं.
पवा काढतोय का रे?
गाडी लावा आतले.
आता काय हे कुठलं कॉम्बिनेशन झालं? आम्ही नाही त्या गावचं कडीला वाचली आता ग.
म्हणलं
नवीन नवीन घेतोय.
चला चला, आले आले सगळे आले, सगळे आले.
नवीन घेतले जरा.
चला आता जेवण करून घेऊया आपण.